आपली अडचण हीच आहे, प्रत्येक वेळेस प्रवीण दादा आपल्या भाषणामधून बोलत असतात, ज्यावेळेस ते प्रबोधन करत असतात आपल्या समाजाला, त्यावेळेस सांगत असतात की आपल्या लोकांना मंडप टाकलेला असेल तरी बांधावरती बसायची सवय आहे, त्याच्यामुळे आपला समाज पाठीमागे. आदिवासी आणि संघर्ष हे जणू एक परिमाणच बनून गेलेलं आहे. आता आज आपण इथे या ज्या शाखेच्या उद काठापूर शाखेच्या उद्घाटनासाठी जमलेलो आहोत. उपस्थित सर्व वेगवेगळ्या गावातून आलेले माझे आदिवासी बांधव आहेत, त्यांना प्रथमतः मी धन्यवाद देते की आज आपण या ठिकाणी उपस्थित झालात. कारण संघटना संघटित होणं अत्यंत गरजेचं आहे. कारण आपलं अडतंय कुठं की आपल्या लोकांना अजून विकासच कळलेला नाहीये. आपल्या लोकांचं काय आहे, मला घरकुल पाहिजे, मला ताडपत्री पाहिजे. अहो सरकार तुम्हाला एक एक सोडून दोन दोन पण घरकुलं देत आहे, कारण तुम्हाला त्याच्यावरतीच मारायचंय सरकारला. सरकारला तुम्हाला पुढे येऊनच नाही द्यायचं. एक एक सोडून दोन घे बाबा, पण शांत राहा. पण आपल्या पुढच्या येणाऱ्या पिढीचं काय? आज आपला आदिवासी समाज संपत चाललेला आहे. आता भीमाशंकर सारखी जर परिस्थिती असेल, मला एक एक तीन चार महिन्यापूर्वी एक फोन आला, दोन मुलांनी फोन केला होता, कॉन्फरन्स कॉल होता. रात्री बरेच उशिरा फोन आला होता. त्यांचं एकच मागणं होतं, काही करा पण आम्हाला विकास पाहिजे. मी त्यांना विचारलं, म्हणलं दादा तुमचं अडलंय कुठं? नाही म्हटले ते, तुम्ही आम्हाला दोन बल्ब कमी दिलेत. आता जर परिस्थिती बल्बापासून सुरुवात असेल, अहो जग गेलं, चंद्राच्या प्रकाशामध्ये जीवन जगतंय, आपण अजून बल्बच द्या म्हणतोय. आपल्याला बल्ब घेण्या इतकी पण आपली ऐपत नाहीये का? मग त्यांना म्हणलं दादा तुम्हाला तुमचा विकास म्हणजे काय, विकासाचे तुमचं व्याख्या काय? आम्हाला रस्ता पाहिजे, आम्हाला मंदिराला सभा मंडप पाहिजे. मग म्हटलं तुम्ही मंदिरामध्ये बसून काहीही न करता तुमचं पोट भरणार का? लाख तुम्हाला कष्ट करायची इच्छाही असेल, पण रोजगार आहे का तुमच्या हाताला? आता भीमाशंकरला माझे तरुण पिढी, आता माझ्या कोंडवळचे पण कार्यकर्ते आहेत तिथं, माझ्या पोरा कोंडवळच्या पोरांचे खांदे मोडले डोल्या वाहून वाहून. बाहेरचे लोक येऊन तिथं चांगले मस्तपैकी सेटल झाले आहेत, स्वतःचा उदरनिर्वाह करतात ते, गाड्या बंगले सगळं. आज आमच्या जगण्यासाठीच मारामार चालली आहे. इकडे पहा लोकांच्या बायांचं रात्रंदिवस नळ चालू. माझ्या बा महिला अजून पण दर्याखोऱ्यातून गे जातात डोक्यावर हांडे घेऊन, अजूनही त्यांच्या डोक्यावरचा हांडा उतरण्याचं तर सोडा कमरेवर पण नाही आलेला. कारण डोक्यावरती आणायचं म्हणलं का लांबून आणायला लागतं, कमरेवरती आणायचं म्हणलं का थोडं जवळपास असतं ना. डोक्यावरतीच डोक्यावरच नाही उतरला, कारण लांबूनच आणायचा आता पर्याय आहे, जवळ तर अजून पाणी आलेलंच नाहीये. आता पाण्याच्या विषयावरनं तुम्हाला मी सांगेल की मी शिरूरला राहत होते.
तर तिथे आमच्या शेजारच्यांनी मोटर चालू केली होती आणि त्यांच्या मोटरचं काम झाल्यावरती आमच्या सरांनी मग फोर व्हीलर धुवायला त्यांचा पाईप घेतला. तर आली बाबा ती आजी तरा तरा, ए बाय ए मास्तर म्हणली, ते आता वयस्कर होती, तर मिस्टरांचं माझ्या तिचं चांगलं जमायचं, ती लाडा लाडा म्हण स्वतःच्या नातवासारखं म्हणले, ए मास्तर बंद कर बाबा, मोटारीला बिल येतंय. मग मी गेले बाहेर, तिला म्हणलं आजी पण हे पाणी आमच्या डिंभे धरणाचं आहे, तू आमच्या डिंभे धरणाच्या पाण्यावरती तू पाटानं वापरते आणि आम्हाला पाईपानं देण्याची तुझी दानत नाही का? नंतर मनातल्या मनात असा पण विचार केला, तिचे गेलेत दिवस सरलेत आणि तिच्यासोबत भांडून आपलं होणार आहे काय? ना माझं बोलणं तिला कळत, ना माझ्या प्रश्नाचं उत्तर मला मिळत. मा याच्यासाठी आज या घडीला गरज आहे ती संघटनेची. संघटना फार महत्त्वाची आहे, कारण एकाने लढून काहीच फायदा नाहीये. तुम्ही एक एकट्याने एखाद्या ऑफिसला जर गेले ना, तुमच्याकडं कोणीच नाही पाहत, कोणीच पाहत नाही तुमच्याकडं. आपण तिथं म्हणजे येरझाऱ्या मारणाऱ्यांमध्येच जमा असतो. पण ज्यावेळेस आपण आठ दहा माणसं बघा तुम्ही गावातले सोबत असतो ना, त्यावेळेस वाटतं हे काहीतरी भानगड आहे. आपणच बघा चार सहा लोक जर कुठं जमलेले असेल तर आपण म्हणतो काहीतरी झालंय तिथे, पण एकटाच उभा असेल तर आपण त्याच्याकडे लक्ष देतो का? नाहीच देत. म्हणून या आता बिरसा ब्रिगेडच्या माध्यमातून एक खणखणतं नाणं आणि आपल्या समाजाला एक नेतृत्व देणारं व्यक्तिमत्व म्हणजे प्रवीण दादा आपल्याला मिळालेले आहेत. याच्या मागे झालं ते झालं. आणि दादा तुम्ही मध्यम आता दोन तीन वेळा बोलताना म्हणले की आमचं काय चुकलं होतं, तुमचं चुकलं नव्हतं असं अजिबात नाही, तुमचं चुकलं होतं ना, आपण जास्त उदार आहेत ना, माझं पोट नाही भरलं तरी चालेल पण दुसऱ्याचं भरलं पाहिजे, उदार आहेत ना आपण, मग हे चुकलं आपलं. प्रत्येक वेळेस संघर्ष, लोक कसं म्हणतात आम्हाला संघर्ष करून मिळालं, आपण संघर्ष करून पण आपल्याला नाही मिळालं. आपण संघर्षात भागीदार होतो पण होणाऱ्या यशामध्ये आज आपण कुठेच भागीदार नाही आहेत, अगदी पूर्वीपासून नाही आहेत. नवे नवे आपण फक्त आपले आदिवासी समाज फक्त ब-, बळीचा बकरा बनला गेला, प्रत्येक संघर्षामध्ये आदिवासी मारला गेला, परंतु माझ्या आदिवाशांचा इतिहास लिहिण्यासाठी एकाही लेखकाची लेखणी एकाने उचलली नाही. का नाही उचलली? आपल्याला निष्ठा कळत होती पण शिक्षण नव्हतं ना, संघटना नव्हती, ज्याने त्यांना आपापल्या परीने लढत राहायचं. बांधा बांधा दोघे सख्खे भाऊ असले ना की तू इकडे एक तू एक इताड इकडं सरलाय, हा म्हणा तू एक इकडं इताड तिकडं सरलाय, अरे सरकारने तुम्हाला सगळं संपवलंय ना, तुला ना त्याला, एकमेकांमध्ये डोकेफोडी करत बसलेत तुम्ही. आता भीमाशंकरला पाहिलं तर इको सेन्सिटिव्ह जो झोनचा विषय आहे, मला एक आठ दहा दिवसापूर्वी एक असाच फोन आला, मला म्हणले मॅडम ते रात्री आहे ना अकरा वाजता ड्रोन कॅमेरा फिरत होता काल रात्री. म्हणलं फिरत असेल. मग ते मला म्हणले मॅडम काय कारण असेल ड्रोन कॅमेराचं? म्हटलं तुम्हाला काय वाटतंय? मला म्हणले ते बहुतेक ना ते प्राण्यांचा सर्वे करत असतील. म्हटलं दादा इथंच चुकलं, आपल्याला विचार कर, फक्त नाण्याची एक बाजू पाहायची सवय लागली.
आपण कुठं नाण्याच्या दोन्ही बाजू पाहतो, आपल्याला एकच बाजू पाहायची आहे. कदाचित असं पण असेल का आपण प्रत्येक वेळेस म्हणतो की ज्या वेळेस आदिवासी आणि प्राण्यांमध्ये संघर्ष येईल त्याच वेळेस आपला आदिवासी समाज उठला जाईल. मग त्यांनी आता ते मुद्दा उठवलाय, यांच्यामध्ये संघर्ष दाखवायचा, रात्री ड्रोन कॅमेरे लावायचे, मनुष्य आणि प्राण्यांमध्ये काही संघर्ष येतोय का दाखवायचा, लगेच सोशल मीडियावरती फिरवायचं, बातमी व्हायरल करायची, मग यांचा संघर्ष झाला, चला आता यांचं गावाच्या गावा हटवा. आणि कुठं हटवणार आहेत आपली गावं? गावं हटवून आता पुनर्वसन झालेली लोक इकडं आलेत. कुणाला सुपीक जमिनी दिल्या तो? अहो तुम्हाला खडकावरती आणून बसवले, दगडावरतीच बसवले ना, का तुम्हाला एकदम चांगल्या बागायती जमिनी दिल्यात? काहींचं तर बिचारांचं अजून पुनर्वसन पण नाहीये. पेसा क्षेत्रामधून त्यांना आणलं आणि त्यांना इथं आणून बसवलं, त्यांना कुठेही सुपीक जमीन नाही, खडकावर आणून बसवलं. त्यांनी काय करायचं, कुठं शेती पिकवायची? काय काय लोक म्हणतात आम्हाला रस्ते पाहिजेत, आम्हाला समाज मंदिर पाहिजे, आम्हाला स्मशानभूमी पाहिजे. मला असंच एक जणांनी विचारलं आम्हाला रस्ता पाहिजे. म्हणलं दादा तुला माहिती आहे का, आता प्रवीण दादा आहेत आपले, प्रवीण वाजे, त्यामुळं त्यांना माहिती आहे मी आमच्या गावाचीच परिस्थिती सांगते. तर एक जण म्हणलं की रस्ता पाहिजे. म्हणलं दादा तू एक काम कर, ग्रामसभेला ये. हा मॅडम येईल ना, ग्रामसभेला येईल. मेन मुद्दा हा आहे, त्याला मी म्हणलं तुला माहिती आहे का आपल्या ग्रामपंचायतमध्ये भीमाशंकरमध्ये येऊन अनेक लोक स्थायिक झालेत आणि ते त्यांच्या जागा जमिनी त्यांच्या घरांच्या नोंदी आपल्या ग्रामपंचायतला घालतात ते, हे तुम्हाला माहिती आहे का? आणि जर त्यांची जर अशीच जर संख्या वाढत गेली भविष्यामध्ये ती लोक म्हणतील भीमाशंकर तर हे सगळं आमचं आहे, आमची घरं इथे आहेत सगळे, तुमचं काहीच नाही, निघा इथून. याच्याकडे लक्ष कोण देणार? प्रत्येक वेळेस माणसाचं कसं आहे माहिती आहे का, आता एक राजकीय भूमिकेतनं पाहिलं ना, सरपंच झाला ना, सरपंचाने आम्हाला घरकुल दिलं, सरपंच चांगला, सरपंचाने आम्हाला ताडपत्री दिली, सरपंच चांगला, आम्हाला गिरण दिली, सरपंच लय भारी. अरे पण जर तुम्हाला तुमच्या जर तुम्हाला तुमचा विकासच कळत नाहीये तर तुमचं भविष्य पूर्ण अंधारामध्ये. तुम्ही तू मुलं आतापर्यंत मला एकही मुलगा असा नाही भेटला किंवा एकही महिला नाही अशी भेटली का आमच्या हाताला रोजगार द्या. मुलांना नाही नाही आमचं डोल्यांवर चांगलं चाललंय. अहो त्या भीमाशंकरला एवढी वाईट परिस्थिती आहे, माझा आदिवासी बांधव सकाळी सकाळी ही चार चारदा पोरं जाणार, हे काय बिझनेस करतात, आपला थातूर मातूर केला, त्यांना पहिला एक हप्ता मिळाला का ते चालले बोमट्या मारत प्यायला. अहो आपला समाज संपला, समाज पूर्ण आपला संपलाय आणि आपला समाज संपवण्याच्या मार्गावरतीच सरकार आहे. आता आपल्याला संघटित होणं अत्यंत गरजेचं आहे. संघटनेशिवाय आपल्याला पर्याय नाही, एकाने भांडून उपयोग नाही. तर आपल्या एक एक तारखेच्या या आंदोलनामध्ये सर्वांनी सहभागी व्हा. आणि आता प्र प्रवीण दादांनी आताच म्हणले भारूड सांगून झाले, त्याच्यामुळे आता काही माझ्याकडे एवढं सांगण्यासारखं नाही आहे, पण एवढंच सांगेल की संघ संघटित व्हा आणि एक एका प्रयत्नामध्ये आम्हाला यश येईल असं होणार नाही. वर्षानुवर्ष घासाघीस करावी लागते आणि तुम्ही चाळीस वर्षामध्ये जर आवाजच उठवला नाहीये, तुम्हाला लगे ठीक आहे आज नाही तुम्हाला मिळणार, पण तुमच्या भविष्यातली पिढी तर सुरक्षित होईल ना.
त्याच्यासाठी प्रयत्न करा. एवढं बोलते आणि थांबते. जय आदिवासी, जय बिरसा.